तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Maha B R classes YouTube चॅनलवर. तसंच मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, आठ ऑगस्टला मिळणार जुलैचे महिन्याचे पैसे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, या तारखेला जुलैचा हप्ता मिळणार मिळणार आदित्य तटकरेंची घोषणा. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, जुलै महिन्याचे हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. महिला महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी जुलै महिन्याचे हप हप्त्याची घोषणा करताना ट्विट करत म्हटले की, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उप उपमुख उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना लक रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.